मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर बडगुजर आहे.
सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही, पण मॉर्फिंग पण असू शकते.
बॉम्बलास्ट केला गेला, सेनाभवन उडवण्याचा कट रचला गेला. त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, हा सलीम कुत्ता आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर बडगुजर आहे. त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत. गाणी गायली गेली, डान्स पार्टी गेली, दारूची पार्ट्या केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे, जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो. मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा, तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळ्याची चौकशी व्हावी असा आम्ही सभागृहामध्ये मागणी केली. आदरणीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते. माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे, कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो, या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला. आमच्या आशिष शेलारजींनी पण ह्या विषय अतिशय गंभीर गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाठा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्र हा विषय नाही. बॉम्बलास्टमध्ये हे जे 257 लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईकर होते. तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजरला अटक करून, पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी. काय नेमकं त्याचा आणि ह्या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला, त्याचे काय संबंध आहेत, पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला जातोय का, आणि ह्या लोकांना कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे. म्हणून मी मागणी केली की हा सुधाकर बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा, त्याची चौकशी करा, जेणेकरून सत्य बाहेर येईल, कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे, कोणाचा त्याला आशीर्वाद आहे, त्याचा CDR report तपासला जावा. आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये या विषयाची SIT चौकशी जाहीर केलेली आहे आणि सखोल चौकशी करून ह्या पद्धतीचा दहशतवाद्यांबरोबर ज्यांनी 93चा बॉम्बब्लास्ट घडवला त्या दाऊद इब्राहिमच्या लोकांच्या बरोबर अशा राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अगर नाचत असतील, गात असतील, हा मैं हूँ डॉन नाव गाणं गात असतील, तर मग सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल. म्हणून या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी केली आणि त्या अनुसार आम्ही लोकांनी केली आणि त्यानुसार SIT ची चौकशी जाहीर झालेली आहे.
राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालू असतात, बुद्धिबळाचा खेळ चालू असतो, हरकत नाही. त्यांनी आम्ही त्यावेळेस गुन्हे दाखल केले असतील, त्यांनी आता आरोप आमच्यावर केलेत, हे चालूच राहणार राजकारणामध्ये, त्याबद्दल काही फार बोलणं योग्य वाटत नाही.
नाही, पण मग आता चौकशीला बोलवलं तर तुमची पुढची भूमिका?
सहकार्य राहील ना, पोलिसांना चौकशीमध्ये सहकार्य निश्चितपणाने करेल.
तुम्ही म्हणतायत हा बेबनाव आहे, मग तुम्ही या विरोधात काही ऍक्शन घेणार आहात?
पुढील काळामध्ये सुषमा अंधारे ताई माझ्याशी बोलल्यात, त्या बाबतीमध्ये सखोल माहिती ते मीडियाशी बोलणार आहे.
हां,
मी सर्व माहिती त्यांना सुपूर्द केली आहे.
बरं.
राजकारणामध्ये आता इथं दाऊदांच्या नातेवाईकाचं लग्न झालं, त्या ठिकाणी अनेक आमदार अनेक मंत्री त्या ठिकाणी गेले. हे सोशल मीडियावर तोही व्हिडिओ फिरतोय, तेही क्लिप फिरते, पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेलं आहे, तेही फिरते. प्रफुल्ल पटेल आणि इक्बाल मिर्ची यांचं तर जॉईंट व्हेंचर आहे, करार आहे, त्याचं काय झालं? आता काही म्हणजे आमचा करार नाही किंवा काही जॉईंट व्हेंचर नाही किंवा काही हे नाही. सार्वजनिक जीवनामध्ये एखाद्या कार्यक्रमामध्ये भेट झाली असेल तर माहीत
आता आपली पुढची भूमिका काय आहे?
नाही. माझे संबंध न होते, कधी नाही, यापुढे नाही, यामागेही पण नाही. मी सेंट्रल जेलला गेलो होतो 14 दिवस, त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे, त्या व्यतिरिक्त काही
भाऊ, हे फोटो कुठले आहेत आणि तुमचा डान्स करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, तो नेमकं काय प्रकरण आहे?
मी म्हणालो ना, सार्वजनिक जीवनामध्ये कुठे भेट झाली असेल मला माहीत नाही, पण मॉर्फिंग पण असू शकतं.
आणि पोलिसांना सहकार्य करण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
तुमच्या एका कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे पवन.
हा, घेतला असेल ना, मग ते माहिती घेतील ना, माहिती काढतील ना. तो जर जेलच्या बाहेर कशा करता आला, पेरोलवर आला की आतमध्ये भेट झालेली आहे, ते स्पष्ट होईल ना. जेई म्हणून काम करत होते आणि तिथं पण निलंबित झाले होते. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं, आपण का निलंबित झालो होतो. भ्रष्टाचार तुमच्या अंगाशी, आमच्या अंगाशी नाही. आमची प्रॉपर्टी ना लिगल आहे. एक रुपया जर इकडे तिकडे सापडला तर राजकारणाचा संन्यास घेऊ.